आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपण जे उपोषण करण्यासाठी आलेले आहात, ह्या उपोषणाच्या आपल्या मागण्या ज्या आहेत त्या फटाक्याच्या संदर्भ आहेत, फटाक्याच्या दुकानासंदर्भामध्ये, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
आपलं नाव काय सर आपले पहिलं?
माझं नाव अमरेंद्र चौधरी आहे.
बर, आपण राहणार कुठले?
मी उल उल्हासनगर नगरला राहतो मी.
हां,
मी मागचे सहा महिन्यापासून उल्हासनगरमध्ये अवैध फटाके विक्रेताचे विरुद्ध तक्रार केले होते.
बर बर बर. आपण तक्रार कोणत्या कार्यालयामध्ये केलेली आहे असे?
मी अग्निशमन विभागमध्ये केले होते, फायर ब्रिगेड ऑफिसला.
बर
ते बोलते यांच्याकडे परवानगी आहे.
बर
मी बोलले द्या परवानगी. ते बोलले नाही, मी देऊ शकत नाही, तुम्ही पोलीस आयुक्तालय आस्थापना विभागाला परवानगी घ्या.
बर
माहिती अधिकार मी टाकले पोलीस आयुक्तालय आस्थापना विभाग ठाणे जिल्ह्याला.
बर
ते मला माहिती दिले तीन लोकच्या परवानगी आहे, फक्त तीन लोक.
बर.
हा ते हा तीन लोकांची परवानगी आहे.
तीन लोकांची परवानगी दिलेली आहे. बर.
ते परवानगीचे नाव धारक आहे कैलास सुरेशलाल, त्यांचे साईबाबा ट्रेडर्स, आणि दुसरी आहे बंटी रतनलाल कुंदिनम शालिमार ट्रेडर्स.
हां, बर
त्यांचे नाव बदली करून त्यांचे नाव कृष्णा ट्रेडर्स केले.
बर. म्हणजे तीन जणांना आत्तापर्यंत परवानगी दिलेली.
हा,
आणि आत्ता सध्या दुकान किती आहे? म्हणजे तुम
ते ठिकाणी दुकान पंधरा वीस दुकान आहे, पंधरा ते वीस.
पंधरा ते वीस दुकान लागलेले.
त्यांचे साठा भरपूर करत, त्याचे साठा करायची परवानगी पंधराशे किलोच्या आत आहे.
बर
ते लोक काय करते, दोन दोन हजार चार चार हजार किलोची साठ करते, रहिवासीचा त्रास होतो. आता दहा दिवस अगोदर उल्हासनगर मध्यवर्ती पोल उल्हासनगर विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन आणि ए सी पी साहेबांना एक गोदामला सील केले, परंतु ते ठिकाण आतापर्यंत दुकानवर कोण कारवाई करत नाही.
बर बर
पंधरा दुकान चाललेलं आहे उल्हासनगरमध्ये.
बर
यांच्या विरुद्ध मी आझाद मैदान उपोषणाला बसलेला आहे.
बर
मी सर्वांना बोलले सहकार करा, मला सहकार करा, लेकिन आतापर्यंत कोण सहकार नाही केले, कारवाई नाही झाले. त्यानंतर मी आझाद मैदान आले उपोषणाला.
बर
आता बघतो मी माझा भेट बोलते चहल साहेबला भेट करायच्या गृह विभागच्या सचिवला.
बर. आत्तापर्यंत तुम्ही ज्या तक्रारी दिलेल्या आहेत ह्या तक्रारीमध्ये कोणते कोणते आधारे अधिकारी आहेत का जे कारवाई करत नाही म्हणून, असे तुमची काही तक्रार आहे का त्यांच्या नावावर वैयक्तिक?
मी हा त्यांच्या नावावर तक्रार दिलेली आहे बघा. मी आता तक्रार कमिशनर उल्हासनगर महानगर पा पालिकाचे कमी कमिशनर मॅडम
बर
ला दिले. ते नंतर मी उपमुख्यमंत्री सा मुख्यमंत्री साहेबांना दिले.
पोलीस आयुक्त उपायुक्त साहेब परिमंडळ चारला दिले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांना दिले, सर्व ठिकाणी तक्रार दिले, पोस्टवर पाठवले.
बर. बर.
यांचे अगोदर मी एक तक्रार दिले होते चार आठ दोन हजार पंचवीस पंधराला पंचवीसला आयुक्त साहेब आणि पोलीस उपायुक्त साहेब परिमंडळ चारला.
बर. बर.
आतापर्यंत काय माझ्या काय लेखी स्वरूपी काय भेटलेच नाही, ते लोक कारवाई करत नाही, ते मुले मी आझाद मैदानाला बसलो.
बर. बरं, आता तुम्ही तक्रारी दिल्यापासून अनधिकृत दुकानं त्या ठिकाणी चालू आहेत का?
हा हा चालू आहे, आतापर्यंत चालू आहे, आजपर्यंत चालू आहे.
बर, मग तुम्ही दुकानं चालू आहे असं दाखवून दिलं का अधिकाऱ्यांना?
हा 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 मी गुगल फोटो काढून दिले, पोलीसला दिले, महापालिकेला दिले, काय पण कारवाई नाही केली आतापर्यंत, काय कारवाई नाही.
मग त्यांनी काय कारवाई केली आतापर्यंत? आतापर्यंत काय कारवाई केली? मग आता तुम्ही ह्या कारवाई करण्यासाठी म्हणजे तुमच्या अनधिकृत परवानगी नसताना सुद्धा दुकानं चालू आहे असं तुमचं म्हणणं आहे?
हा चालू आहे. माझ्या मागणी असं आहे, ते जनतेचे घातक होईल आणि विस्फोट सुरक्षेसाठी मला काय बोलतंय, ते दुकानला तत्काल बंद करावा.
हा हा म्हणजे सुरक्षा, <coughs> बरोबर, म्हणजे तुमच्या जनसुरक्षेसाठी हा जो लढा चालू आहे हा जनसुरक्षेसाठी चालू आहे.
हा, जनसुरक्षा जनसुरक्षेसाठी आंदोलन आहे माझं.
आणि आता सध्या जे दुकान लागलेले आहेत या दुकानाच्या परवानग्या वगैरे तिथे काहीच नाही, त्यांनी काय स्टॉल काढले?
काहीच नाही, काहीच नाही, ते लोक काहीच नाही. परवानगी दोन आणि नवी मुंबईवाले पंधराशे किलोचे वरचे परवानगी देते
बर, नगरपालिकेने कोणती जागा त्यांना आव दिलेली आहे काय दुकान?
नाही. दुक नाही नाही दुकान आहे, शहराचे दुकान आहे, नेहरू चौक उल्हासनगर दोन मध्ये.
बर,
अनेक जिल्ह्याचे लोक तिथे आहे, ते खरा खरेदारी करायला.
आता कायद्याच्या नियमाप्रमाणे ज्या ठिकाणी ग्राउंड असेल त्या
ग्राउंड ग्राउंड नाही, मार्केटमध्ये नेहरू चौकवर मार्केट आहे, ग्राउंड ग्राउंड काहीच नाही.
मार्केट, बर, म्हणजे ग्राउंडमध्ये नगरपालिकेने कुठल्या?
नाही नाही, चौकावर आहे, तिथे दोन हजार चार हजार माणसं रोज खरेदारी करते येते गजानन मार्केटवर.
बर बर बर
तर काय झाले, मी पाय मी काय बोलले होते अग्निशमन विभागाला, तिथे गाड्या तुम्ही ठेवा, फटाकेवाले आपले संरक्षणासाठी वाटला लावलेला आहे, जनतेच्यासाठी काय?
बर बर
ते बोलते ना ते जागा नाही आहे, तुम्ही आता नवीन ऑफिस चालू होईल ते नंतर लावतो.
बरं बर
असं जनतेचं काय हे प्रश्न माझा. अगर आग लागले तर जनतेला किती वेळ लागते?
बर बर
महापालिका कमिशनर ऑफिस आणि अग्निशमन विभागचे उल्हासनगरचे किती लांब आहे माहिती आहे काय?
बर
अर्धा किलोमीटर आहे.
बरोबर.
माझा एक आधा विस्फोट झाले, काय मुलं घटना घडली, त्यांची जबाबदारी कोण घेणार? माझा प्रश्न असा आहे.
म्हणजे आपली मागणी काय आता सध्या? आपली शेवटची बंद झाली पाहिजे.
ते फटाक्याची दुकान बंद करा, बंद करा आणि अग्निशमनाची गाडी ठेवा, पाण्याच्या टाक्याच्या गाडी ठेवा तिथे त्या ठिकाणी.
बर, आपण बघू शकता आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आज जनतेच्या सुरक्षेसाठी आणि आता जे दिवाळीचं जे सीझन आलेलं आहे त्या सीझनमध्ये अनधिकृतपणे फटाक्याचे स्टॉल लागलेले असतात आणि याच्यावर दुकान, हा स्टॉलच म्हणतात त्याला, आणि स्टॉल लागलेले असतात.
दुकान दुकान आहे, दुकान.
अशा ठिकाणी जे आपले आंदोलक आहेत, या आंदोलनामध्ये यांनी जो मुद्दा उचललेला आहे या मुद्द्यावर कायदेशीररित्या प्रशासन कुठल्याही पद्धतीची ठोक भूमिका घेत नाही आणि नक्की चालू काय आहे याच्याकडे पूर्ण जनतेने लक्ष दिलं पाहिजे आणि आणि आंदोलकांना चांगल्या पद्धतीनं सहकार्य करा एवढं बोलतो, थांबतो.